इकडे mumbai च्या वडाळ्यातील प्रती pandharpur नावाने ओळखल्या जाणाऱ्या विठ्ठल मंदिरात देखील भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळते. उपमुख्यमंत्री Eknath Shinde हस्ते सकाळी abhishek संपन्न झालाय. 400 वर्षांपूर्वी हे मंदिर उभारण्यात आलं आहे आणि शिंदेसोबतच आमदार prasad lad आणि kalidas kolambkar हे देखील या महापूजेवेळी उपस्थित होते आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde हस्ते विठ्ठलाला abhishek घालण्यात आलेला आहे. mumbai च्या वडाळ्यातील प्रती pandharpur नावानं ओळखलं जाणारं हे विठ्ठल मंदिर.
की बळीराजाला सुखी होऊ दे, चांगला पाऊस होऊ दे, चांगलं पीक येऊ दे, त्याच्या आयुष्यात चांगले दिवस येऊ दे आणि बळीराजाबरोबर वारकरी आहेत, आपले लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊ आहेत, तमाम महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस येऊ दे हेच सांगणं आहे, हीच प्रार्थना आहे. सगळ्यांना खूप खूप आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि देवस्थानचं देखील हे जे प्राचीन देवस्थान आहे, पुरातन देवस्थान आहे आणि याला शासनाकडून आपण 25 कोटी रुपये या ठिकाणी या मंदिराचा विकास आणि या परिसराचं सुशोभीकरण यासाठी आपण दिलेले आहेत आणि लवकरच त्याचा आराखडा तयार होऊन इथं देखील खूप चांगल्या सोयीसुविधा भक्तांना मिळतील आणि त्यासाठी शासन देखील प्रत्येक आता पाहतोय आपण मंदिराचा निर्माण असू द्या, जीर्णोद्धार असू द्या, आपली मंदिरं, आपलं खरं म्हणजे एक प्राचीन जी संस्कृती आहे तिचं जतन करणं, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले गडकोट किल्ले त्याचं जतन करणं, संवर्धन करणं हे शासनाने एक हाती घेतलेला एक चांगला उपक्रम आहे. आणि त्यामुळे
हिंदी में जानना चाहेंगे.
आज ashadhi ekadashi के अवसर पर सभी भक्तों को मैं शुभकामनाएं देता हूं. pandharpur में भी बहुत ही ऐसा ही उत्साह है लोगों में और यहाँ भी देख रहे हैं प्रति pandharpur, ये भी पुरातन मंदिर है, देवस्थान है, इसकी स्थापना.